नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की स्वामी सेवा कशी करायची, स्वामी सेवामध्ये यायला काय करावं लागतं, स्वामी सेवा कोणकोणती आहेत आणि कशा पद्धतीने करायची आहेत, स्वामीचे उपाय कोणते आहेत, त्यांचे तोडगे काय आहेत, सगळ्या गोष्टीबाबत जाणून घेण्यासाठी इन शॉर्टमध्ये सांगितलं तर स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागणार आहे. तर आज आपण बघणार आहे की भरपूर लोकांचे प्रश्न असं असतात की नाही, आम्ही तर खूप वर्षापासून सेवा करत आहे, मी खूप खूप सेवा करते स्वामींची, पण माझ्या घराचे प्रश्न सुटत नाही आहे, मुलांना नोकरी लागत नाही आहे, मुलीचं लग्न होत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, आमचं स्वतःचं घर होत नाही आहे किंवा संतती होत नाही, अशा भरपूर भरपूर प्रश्न जे आहेत किंवा आमच्या फॅमिलीमध्ये, आमच्या परिवारामध्ये सारखं भांडण तंटा अशा होतात किंवा माझा मुलगा रागीट आहे, खूप चिडचिड आहे, नवरा व्यसनी आहे, अशा अनेक अनेक प्रश्न असतात लोकांचे सोडवण्यासाठी. तर आमचे प्रश्न एकही सुटत नाही आहे, तर असं का होता, म्हणजे एवढं सेवा केल्यानंतर का आपले प्रश्न सुटत नाही आहेत, हा खूप मोठा आहे. आणि सर्वात नवीन सेवाकरी आहे तर त्यांचे प्रश्न लवकर सुटतात, ते का, ते आधी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही एकदा बघून घ्या, चॅनलवरती आहे ते व्हिडिओ. तर जसे जसे आपण सेवकरी जुने होत जाऊ तशी आपली परीक्षा कठोर असते. सुरूलाच तुम्हाला जर परीक्षा अवघड दिली गेली तर तुम्ही त्या सेवेमध्ये येणार का? नाही येणार. नाही, तुम्हाला वाटेल नाही बाबा परीक्षा खूप अवघड आहे, लवकर आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण एक दोन इच्छा, तीन इच्छा, सुरुवातीचे 2-3 तुमचे खूप लवकर लवकर पूर्ण होतील इच्छा, म्हणजे तुमचे प्रश्न सुटतील, तुम्ही जेव्हा जे संकल्प घेणार किंवा त्यांच्यासाठी जे काही सेवा घेणार आहे ते लवकर लवकर होतील. पण नंतर थोडासा वेळ लागतो, कारण नंतर जे प्रश्न येतो ना तो आहे हा माझा खरा भक्त आहे का नाही हा चेक करण्यासाठी, हे तपासण्यासाठी स्वामी परीक्षा घेतात. कारण सुरू सुरू जेव्हा आपण सुरुवातीला एका सेवामध्ये आपण येतो, स्वामी मार्गावरती येतात, तर तेव्हा स्वामी बघतात की ह्याला फक्त स्वतःच आहे, म्हणजे हा स्वार्थीपणाने आलेला आहे किंवा खरोखर ह्याच्या मनात माझ्याबद्दल भक्ती आहे, हा चेक करायचा असतो स्वामींना. कारण सुरू सुरूत मी मागितले आणि तुम्ही मला दिलं, मग म्हणजे चांगली गोष्ट झाली, पण नंतर पण जर मी नाही दिलं तर हा माझा भक्त राहणार आहे का नाही, ही माझी सेवा करणार आहे का नाही, तो पण प्रश्न महत्त्वाचा आहे ना. तर स्वामी ते चेक करतात की मी जर ह्याचे एखादी इच्छा, एक दोन इच्छा पूर्ण झाली की नंतर थोडंसं उशिरा तुमची इच्छा, म्हणजे थोडं खूप अवघड रस्ते वगैरे किंवा खूप परीक्षा घेतल्यानंतर मग ती तुमची सेवा पूर्ण केली जाते, म्हणजे इच्छा पूर्ण होते, असं असतं. तर का, कारण की स्वामींना चेक करायचं आहे कसंही की मी जर दिलं तर हा माझी पूजा करतो, माझी सेवा करतो, मी याची इच्छा पूर्ण केली तर हा माझी सेवा करणार आहे. पण एखाद्या वेळेस जर मी याची इच्छा पूर्ण नाही केली तर तो माझा सेवा करेल का, माझी सेवा करेल का, माझा भक्त राहील का, असा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या मनात, त्याच्यामुळे ते थोडंसं मग आपली जे इच्छा आहे ती थोडीशी उशिरा उशिरा पूर्ण होते. तर स्वामींना कारण की आपलं जे एक्झाम चालू असतो मग तेव्हा आपली सत्व परीक्षा असते, मग स्वामी खूप त्रास म्हणजे परीक्षा घेतात ते असं की सगळं करून बघतील ते की एवढं सगळं केलं तरी हा माझी सेवा करतो का नाही, असं असतो. त्याच्यामुळे काही सेवा करीत नाही, नाही आमची इच्छा पूर्णच होत नाही, आम्ही एवढं केलं तेवढं केलं, असं केलं तसं केलं असं म्हणता. पण ते ॲक्च्युली टाईम जो असतो परीक्षेचा असतो. कितीही त्रास हो तुमच्या आयुष्यामध्ये, फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही एकदा स्वामींचा हात धरला की त्यांना सोडायचं नाही. काहीही हो, काहीही हो, तुम्ही कसंही ठेवा स्वामी महाराज, त्यांना एकच विनंती करायची, तुम्ही मला झोपडीत ठेवा मी झोपडीत राहीन, तुम्ही मला महालमध्ये ठेवा मी महालमध्ये राहणार, तुम्ही जसं म्हणलं तसं होईल आणि तसंच घडतो. आपल्या मनाने घडतो का संसार? आपल्या मनाने काही होतो का? नाही होत. सगळं त्यांच्या मनाने होतो. आपण फक्त विचार करू, असं करू तसं करू असं करू तसं, पण होणार तर तेच, ते त्यांची इच्छा असणार आहे स्वामींची. त्याच्यामुळे स्वामींना एकच आहे की तुम्हीच करा, काय करायचंय तुम्ही करा, मला काहीच हे नाही आहे, मी फक्त तुमची सेवा करणार आहे. तुम्ही मला माझी इच्छा पूर्ण केली, मला काही दिलं तरी मी तुम्हाला सोडणार नाही आणि नाही दिलं तरीही मी तुम्हाला काही सोडणार नाही. फक्त एवढंच विनंती करायचं स्वामी की आयुष्यभर मरेपर्यंत तुमची सेवामध्ये मला तुम्ही मला तुमच्या सेवेमध्ये मला राहू द्या, माझ्याकडून जेवढं झालं तेवढं सेवा करून घ्या, समाज कल्याण करून घ्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे असं विनंती तुम्ही करा. बरोबर स्वामी तुमचं एकदम सगळं चांगलं करणार आहेत. स्वामी मार्गावर आल्यावर काहीच टेन्शन घ्यायचं नाही भक्तांनो. स्वामी सेवावर आलं ना तर बरोबर त्या तुम्ही रस्ता जे आहे ना एकदम बरोबर धरलेला आहे. फक्त आपल्याला चलत जायचंय, चलत जायचं आहे. मधी काही येवो, साप येवो, बिच्छू येवो, शेर येवो, ते काय म्हणतात सगळं, वाघ येवो, काही येवो, फक्त तुम्हाला जायचंय जायचं आहे आणि शेवटी तुम्हाला मोक्ष भेटणार आहे. त्याच्यामुळे परीक्षा कितीही अवघड हो, कोणत्याही देवाची असो, कोणत्याही देवाची, तुम्ही कोणाचेही भक्त, तुम्ही स्वामीचे असो, तुम्ही साईबाबाचे असो, तुम्ही गजानन महाराजचे असो, कोणत्याही देवाची भक्ती असो, तर ते प्रत्येक देवाची हीच पॉलिसी असते. पण बरं का, स्वामींचीच नाही, सगळेच देव परीक्षा बघतात. ते महादेव असो, गणपती असो, कोणतेही देव असो, सगळे देव परीक्षा बघतात की नाही खरंच हे माझा भक्त आहे का नाही. त्यांना पण मग कुठं ना कुठं मग आपण जर अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांचं जर नामस्मरण केला, त्यांची सेवा केली, तर त्यांना असं वाटतं की नाही हा माझा खरा भक्त आहे, मी याला एवढं त्रास दिला आणि ह्याची परीक्षा म्हणजे एवढी परीक्षा घेतली, त्यानं मागितलं ते दिलं नाही. उलट कसं असतं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही हे पण चेक करा की जेव्हा खूप खूप अडथळे येतात आणि त्या मार्गावर तुम्ही असतो, म्हणजे मी स्वामी सेवा करत आहे आणि मला खूप प्रॉब्लेम येत आहे लाईफमध्ये, खूप खूप येत आहे, म्हणजे तुम्ही बरोबर आहे, म्हणजे स्वामी तुमची परीक्षा घेत आहे एवढंच लक्ष द्यायचं आहे आणि बरोबर तुम्ही त्या परीक्षा पास करायचं आहे. म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा आलं ना अनपेक्षित घटना झाली, खराब घटना, तर तुम्ही समजून घ्या की नाही स्वामी माझी परीक्षा घेत आहे आणि मला ह्या परीक्षेमध्ये पास करायचं आहे. ह्या परीक्षेत जर पास केलं ना तर आयुष्याचं सोनं आहे तुमचं, बरोबर तुम्हाला मोक्ष भेटणार आहे. आणि स्वामी सेवा कोणाला लाभत आहे हो, कोणाला लाभत नाही. आमच्या आसपास एवढे जण आहे आमच्या बिल्डिंगमध्ये, पण स्वामी सेवा फक्त 2 जण करता का? कारण दुसऱ्यांना स्वामींनी नाही बोलवले, स्वामींनी फक्त आम्हालाच बोलवलेलं आहे. आम्ही स्वामी सेवामध्ये, म्हणजे आमचं नशीब आहे की स्वामी आमच्याकडून सेवा करून घेत आहे. जर सोनं आहे ना सोनं, त्याचे दागिने करण्याच्या आधी ना त्याला जाळलं जातं.
खूप जाळलं जातं त्याला आणि जाळल्यानंतर मग आपल्याला जसं हवं तसं ते दागिना तयार करता येतो आपल्याला. तर जेव्हा आपण असंच जर जाऊ, आता माझ्यामध्ये किती द्वेष आहेत, किती घमंड आहे, किती मी पाप केलेलं आहे, माझ्यामध्ये किती जे काही दोष आहेत ना, दोष प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष असतात. तर स्वामी जेव्हा घेताना ते त्यांना ना चांगलं फूल पाहिजे. कोणतीही वस्तू जेव्हा स्वामी स्वतः स्वीकारतात ना, तर त्याच्यामध्ये पूर्ण दोष वगैरे काढून मग ते स्वीकार करतात. म्हणजे आपण आता आमची लायकी नाही की आम्ही स्वामी मला स्वीकारणार आहेत. माझी लायकी केव्हा होणार आहे? जेव्हा माझ्यातले सगळे दोष ते काढून घेणार आहेत. आपल्याला त्रास देत आहे, आपल्या परीक्षा घेत आहे स्वामी, म्हणजे आपल्यामधले दोष ते दूर दूर करताय हळूहळू. आणि जेव्हा सगळे दोष दूर झाले ना, मग तेव्हा त्यांना खरा स्वामी भक्त भेटतो आणि तेव्हा मग त्यांची सगळी इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. तर जसं दागिने बनवण्याच्या आधी सोनेला कुटलं जातं, त्याला अग्नीत पेटवावं लागतं, त्याला किती पॉलिशिंग वगैरे म्हणजे काय क्लिअर करतात, त्याच्यामध्ये जे काही घाण आहे, दोष आहे, सगळं क्लिअर करून मग नंतर त्यांना दागिना बनवलं जातं. मग जसं आपल्याला हवं तसं आपण सुंदर दागिना बनवला जातं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.